श्री गुरुदेव दत्त. दत्तधाम सरकारमध्ये बरेचसे लोक दारू सोडायला येत असतात, पण ते घरून येताना मंदिरामध्ये येताना दारू पिऊन येत असतात. तर इथे आल्यानंतर आपली प्रार्थना असती, तर दारू पिऊन प्रार्थनेला जर बसलं तर काहीही फायदा होत नाही. तेव्हा ज्यांना दारू सोडायचे आहे त्यांनी घरून मंदिरामध्ये येताना दारू पिऊन यायची नसती आणि इथून घरी गेल्यानंतर चोवीस तासाच्या आतमध्ये एक डझन दारूच्या बाटल्या घ्यायच्या असतात आणि आपल्या घरामध्ये दिसतील अशा ठेवायच्या असतात. दारू प्यायची इच्छा झाली तर दारू बेलधडक प्यायची असती. इथे दवा आणि दुवा या दोन्हींच्या माध्यमातून दारू बंद होत असती, पण प्रोशीच पूर्ण झाली पाहिजे. इथे आल्यानंतर सकाळी सहा वाजता आरती असते, सात ते आठ प्रार्थना असते, दोन ते तीन संकल्प असतो. संकल्प शक्तीच्या ताकदीने कोणतीही तुमची शारीरिक पीडा असेल, मानसिक पीडा असेल, जी काही पीडा असेल ती पूर्णतः नष्ट होत असते. श्री गुरुदेव दत्त.